खंडोबांचं नवरात्र सुरू होतंय, पण मला आहे ना बऱ्याच ताईंच्या दादांच्या कमेंट आल्या आहे की ताई जे खंडोबांच्या नवरात्रामध्ये बघा मी पूजा मांडणीचा व्हिडिओ शेअर केला की घटस्थापना करतात वगैरे, तर ताई आमच्याकडे घटस्थापना केली जात नाही, मग अजून आम्ही काय करू शकतो की कुठल्या सेवा करता येतील, खंडोबांच्या नवरात्रामध्ये काय केलं गेलं पाहिजे, कुठल्या चुका टाळल्या पाहिजे. यासोबतच काही गोष्टी जर आपण घरच्या घरी केल्या ना, म्हणजे तुम्ही घट जरी नाही बसवले पण या काही गोष्टी जर तुम्ही केल्या, काही नियमांचं पालन केलं तर 100% महादेव आपले खंडोबा जे आहेत ते भरभरून तुम्हाला आशीर्वाद देतील. तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी, दुःख, संकट दूर करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी दिवस आहे. त्यामुळे काही गोष्टी तुम्हाला करायच्याच आहे. या 6 दिवसामध्ये आपल्याकडून काही गोष्टी, काही कामं जे आहेत तर ते झालेच पाहिजे. काय करावं काय नाही हे तर मी तुम्हाला सांगते. खंडोबांची आपल्याला जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करायची आहे, महादेवांची सेवा करायची आहे, कारण खंडोबा हे साक्षात महादेवांचं रूप आहे. या दिवसांना आपण देवदिवाळी असं सुद्धा म्हणत असतो. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीचे 9 दिवस देवीची सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपले वडील म्हणजे खंडोबांची सेवा करायची आहे. मला ह्या पण कमेंट आल्या होत्या की ताई आमचे जे कुलदैवत आहे, कुलदेव जे आहे तर ते खंडोबा नाही आहे, ज्योतिबा आहे किंवा अजून दुसरे कुठले दैवत आहे, तर आम्ही केली तर चालेल का? बघा, खंडोबा महादेवांचे रूप असल्यामुळे महादेवांची सेवा जी आहे ना, महादेव हे भोलेनाथ आहे, त्यांची केलेली भोळीभावडी सेवा ही कधीही वाया जात नाही, ते भक्तांच्या हाकेला धावून येतातच. आणि या दिवसांमध्ये हे इतके पवित्र दिवस आहे ना, जेजुरीला तुम्ही बघाल तर एवढी गर्दी असते आणि आपल्याला तर तिथे जाऊन प्रत्येकाला जाऊन दर्शन घेणं शक्य नाही आहे. मग आपण काही गोष्टी ज्या आहेत तर त्या घरी करू शकतो. आणि या दिवसांमध्ये आपल्या वडिलांची, अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत हे खंडोबा आहे, तर त्यामुळे आपल्या वडिलांची जर आपण या दिवसामध्ये सेवा केली ना तर अडचणी संकट जे आहे ते येत नाही. आपल्यावर काही दुःख आलेले असतील, अडचणी चाललेल्या असतील तर त्याच्यातून आपल्याला मार्ग मिळतो. आपण काय करतो, विसरतो, कधी कधी कंटाळा करतो, कारण आजकाल बघा स्त्रियांचं पण रुटीन खूप धकाधकीचं आहे, त्या पण वर्किंग असतात, त्यामुळे सगळ्या गोष्टी जमत नाही. मग बघा आता मी घटस्थापना सांगितली कशी करायची, तर ती तुम्हाला जमल्यास नक्की करा, पण समजा नाही जमते तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या देवघरामध्ये बघा खंडोबांचा टाक असेल किंवा मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तो पहिल्या दिवशी छान स्वच्छ तुम्हाला पुसून एका पाटावर ठेवा तुम्ही, आणि त्याच्यानंतर त्याच्यासमोर तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे आणि दररोज खंडोबांना हळद अर्पण करून तुम्ही त्यांची पूजा करायची आहे. समजा नाही आहे तुमच्याकडे खंडोबांचा टाक नाही आहे, मूर्ती नाही आहे, फोटो नाही आहे, तर तुम्ही महादेवांची शिवलिंग जे आहे ते आपल्या देवघरामध्ये असलंच पाहिजे. नसेल तर हे अतिशय प्रभावी दिवस आहे, आत्ता तुम्ही ते स्थापित करा. रुद्राचा अभिषेक करून शिवलिंगाची स्थापना तुम्ही देवघरामध्ये करू शकतात. देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना कशी करायची त्याचा पण सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला खंडोबांची मूर्ती, तुमचं समजा कुलदैवत खंडोबा आहे, तुम्हाला त्यांची मूर्ती किंवा टाक किंवा फोटो देवघरामध्ये स्थापित करायचा असेल तर तुम्ही या दिवसांमध्ये करू शकता, चंपाषष्ठीला करू शकतात. कारण बघा देवांच्या मूळस्थानी जाऊन दरवेळेस त्यांचा मानसन्मान करणं आपल्याला जमत नाही. जसं आता आम्ही नाशिकला राहतो, नाशिकपासून जेजुरी पण बरंचसं लांब आहे. आम्ही 6 महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा आम्ही जातोच, किंवा कधी कधी वर्षातून 2 चक्कर होतात, पण एक तरी चक्कर आम्ही आमची कुलदेवी तुळजापूर, त्यानंतर अक्कलकोट आणि जेजुरीला या 3 ठिकाणांना आम्ही जातच असतो. पण आपल्याला दरवेळेस आता बघा हे जसं दिवस आहेत चंपाषष्ठीपर्यंत हे 6 दिवस जेजुरीला खूप गर्दी असते आणि लहान मुलांना वगैरे घेऊन जाणं प्रत्येक वेळेस शक्य नसतं. मग आपण घरी ना असे फोटो मूर्ती वगैरे ठेवले तर आपल्याकडून काहीतरी पूजा अर्चा होते, रोज देवपूजा करतो तर त्या देवांचं पण आपल्याकडून पूजन होत असतं, अशी आपल्याकडून सेवा होत असते. म्हणून खंडोबांचा टाक मूर्ती नसेल तर ती स्थापित करा, महादेवांची शिवलिंग नसेल तर ती तुम्ही स्थापित करू शकतात. बघा हे दिवस अतिशय प्रभावी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अखंड दिवा लावा. खरंच बघा तुम्हाला घट बसवणं नाही जमत आहे, काही नाही जमत आहे, तर हे 6 दिवस उद्यापासून चंपाषष्ठीपर्यंत तुम्ही तुमच्या देवघरामध्ये अखंड दिवा लावू शकतात. अखंड दिवा म्हणजे तेलाचा साधा दिवा लावायचा आहे, स्टीलचा घ्या, पणती घ्या, मातीचा घ्या, दगडाचा घ्या, चालेल, पण तो दिवा आपल्याला 6 दिवस तेवत ठेवायचा आहे, विझू द्यायचं नाही. तेल कमी झालं का तेल टाकायचं, तेल कमी झालं का तेल टाकायचं. विजलाच तरी देवाला क्षमा मागायची, परत तो लावा. कारण बघा घरात लहान मुलं असतात, फॅन वगैरे लागतो, काळजी तर घ्यायचीच आहे, पण चुकून विजला तर तुम्ही क्षमा प्रार्थना मागून परत तो दिवा लावू शकतात. अखंड दिवा पण लावला गेला पाहिजे. दिव्यामुळे आपल्या आयुष्यातला अंधार दूर होतो, प्रकाश येतो, आनंद येतो, सुख येतं. त्यामुळे अखंड दिवा लावा. यानंतर तुम्ही जो मूर्ती किंवा फोटो ठेवाल किंवा महादेवांच्या शिवलिंगावर तुम्हाला बेलपान अर्पण करायचं आहे, झेंडूचे फुलं अर्पण करा, पिवळे फुलं खंडेरायांना अर्पण केलेले, त्यांना अतिशय पिवळे फुलं आवडतात, पिवळा रंगच त्यांना आवडतो, म्हणून हळद अर्पण करायची असते. तर अशा प्रकारे तुम्ही खंडोबांच्या फोटोची पूजा करू शकतात किंवा शिवलिंगाचा रोज अभिषेक करून बेलपत्र त्याला अर्पण करा, शिवलिंगाला पांढरे फुलं अर्पण करा. आणि बघा नैवेद्य तुम्ही रोजचा जो स्वयंपाक होईल तुमच्या घरामध्ये तर तो तुम्ही नैवेद्य दाखवा. या दिवसांमध्ये चुकून पण मांसाहार वगैरे करू नका. रोज जे आपल्या घरामध्ये सात्विक अन्न होईल, भाजी पोळी वरणभात, त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवा किंवा गुळ खोबऱ्याचा तुम्ही नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. किंवा एक फळ जरी तुम्ही दाखवलं ना नैवेद्य म्हणून, सकाळी ठेवलं, संध्याकाळी आपण घरातल्यांनी मिळून वाटून खाल्लं प्रसाद म्हणून तरीसुद्धा चालेल. यानंतर बघा उपवास. तर उपवास तुम्ही कधी करू शकता, जसं आपण नवरात्रीमध्ये देवीच्या नवरात्रीला उठता बसता कोणी बघा संपूर्ण 9 दिवस उपवास करतं, तसंच या खंडोबांच्या नवरात्रामध्ये संपूर्ण 6 दिवस उपवास करू शकतो. म्हणजे सकाळपासून उपवास धरून संध्याकाळी सोडता येतो असं पण करता येतं, किंवा कंटिन्यू पहिल्या दिवसापासून धरून डायरेक्ट चंपाषष्ठीला जेव्हा आपण वांग्याचा भाजीचा नैवेद्य करतो, त्याची माहिती मी आणेल तुमच्यासाठी, तर तेव्हा आपण उपवास सोडू शकतो. किंवा उठता बसता उपवास असं सुद्धा तुम्ही करू शकता. नाही उपवास जमला तर कमीत कमी बघा तुम्ही जमेल तेवढी सेवा करा.
देवा खंडोबांची आरती करा, देवीची आरती करा, दुर्गे दुर्घट भारी आणि तुमच्या कुलदेवीची आरती करा, गणपती बाप्पांची सुखकर्ता आरती करा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः, ओम श्री मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जमेल तितक्या जास्त वेळेस तुम्ही जप करा. आणि बघा मल्हारी सप्तशतीचा पाठ मी तुम्हाला याचा सेपरेट व्हिडिओ शेअर केलेला आहे. मल्हारी सप्तशतीचा एक तरी पाठ करा. खंडोबांचा दिवस हा रविवारचा दिवस असतो, तर त्यामुळे बघा तुम्ही चंपाषष्टी तर शनिवारी येते, तर त्यामुळे तुम्ही या 6 दिवसांमध्ये तुम्ही एक पाठ जरी जमला, त्याच्यात 14 अध्याय आहे, 3 3 3 वाचा, 2 2 2 वाचा. फक्त टार्गेट एवढं ठेवा की या 6 दिवसांमध्ये मला एक तरी पाठ करायचा आहे. कसा करायचा त्याचा पण व्हिडिओ बघा तुम्ही मागच्या आठवड्याच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, तुम्हाला मल्हारी सप्तशती कसा पाठ करायचा ते तुम्हाला सगळी माहिती मिळेल. बघा मल्हारी सप्तशती पाठ करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्हाला नोकरी लागत नाहीये, नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम आहे, मूलबाळ न होणं, काहीही अडचणी असतील आर्थिक, शारीरिक, मानसिक, त्या सोडवण्यासाठी मल्हारी सप्तशतीचा पाठ करणं हे खूप गरजेचं आहे. बऱ्याचशा लोकांना अनुभवसुद्धा आलेले आहे. मी स्वतः माझ्या मिस्टरांनी पण मल्हारी सप्तशतीचे 11 पाठ केलेले आहे आणि या बऱ्याचशा गोष्टी केलेल्या असतात, अनुभव आलेले असतात, म्हणून कळकळीची विनंती असते की तुम्ही पण करावे, तुम्ही पण सेवेचा लाभ घ्यावा आणि हे दिवस महत्त्वाचे आहे. तर त्यामुळे तुम्ही जमेल तेवढ्या गोष्टी करा. सांगितलं मी तुम्हाला की घटस्थापना नसेल तर अखंड दिवा लावा, फोटोची रोज पूजा करा, महादेवांची तुम्ही सेवा करा, मल्हारी सप्तशतीचा पाठ करा, त्यानंतर खंडोबांची आरती वगैरे आणि ओम श्री मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करा. मांसाहार अजिबात करू नका, काही नियमांचं पालन करा, घरामध्ये भांडण तंटे होणार नाही याची काळजी घ्या. सगळ्यांनी मिळून मिसळून राहिलं तरच या गोष्टी शक्य असतात, नाही तर एखादी व्यक्ती नेहमी चिडते आणि एखादी नेहमी माघार घेते असं पण नको व्हायला. म्हणून बघा आपलं घर आहे, आपलं घर आनंदी राहिलं तर त्याच्यात सगळ्यांचाच लाभ होत असतो. असं नाही की घर जर व्यवस्थित असेल तर एकाचा कोणाचा तरी, असं अजिबात नाही आहे. जे घर आनंदी त्या घरातल्या सगळ्यांची प्रगती होत असते. म्हणून अशा शुभ दिवशी काही सेवा करा, सांगितलेले उपाय करा, नक्कीच तुम्हाला 100% त्याचा लाभ होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.